माझी आणि जरांगेची भेट झाली होती, आपली फसवणूक झाली असं वाटतं. आज या निमित्तानं समाजामध्ये एक प्रकारची अस्वस्थता. आधीच्या काही वक्त्यांनी आरक्षणाचा प्रश्न काढला. आपली भूमिका होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीर भूमिका घेतली. आपल्या जाहीरनाम्यात आपण सांगितलं, मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, मुस्लिम आरक्षण असो, लिंगायत आरक्षण असो, या सगळ्या घटकातल्या तरुण पिढीला स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्यासाठी काही मदत करायची गरज आहे आणि ती करायची असेल तर आरक्षणाची आवश्यकता. आणि त्यासाठी एक प्रकारची मागणी गेल्या काही वर्षापासून सतत महाराष्ट्रामध्ये होती. त्यासंबंधीचे निर्णय घ्यावेत असा आग्रह केला गेला. हे सगळं करत असताना, मराठा आरक्षणाची मागणी करत असताना ही मागणी पुरी करा, पण ही पुरी करत असताना अन्य ओबीसीचे जे घटक आहेत त्या घटकांच्या मूलभूत अधिकारावर यत्किंचितसुद्धा धक्का बसता कामा नये. कुणाच्या ताटातलं काढून कुणाला काही द्यावं या प्रकारची भूमिका सातत्यानं आपण त्या ठिकाणी मागितली. पण आजच्या राज्यकर्त्यांनी ही मागणी करणाऱ्यांना आश्वासनं दिली. माझी आणि जरांगेची भेट झाली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की सरकारशी बोलणं चालू आहे आणि नंतर कळवण्यात आलं की राज्य सरकारने त्यांना लिखित स्वरूपामध्ये त्यांच्या काही मागण्या मंजूर करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. लिहून दिलं त्यांना की या या पद्धतीनं ते आरक्षण असावं आणि त्या आरक्षणाचा लाभ तुमच्या सगळ्या सोयऱ्यांच्या सह सगळ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी भूमिका ही सरकारच्या वतीनं लिखित स्वरूपात मान्य केली आणि आज त्यापासून वेगळी भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम आज ही तरुण मुलं अस्वस्थ आहेत. आज या तरुण मुलाला आपली फसवणूक झाली असं वाटतं. या चार आठ दिवसामध्ये राज्य सरकार या संबंधीचा काही निकाल घेणार आहे असं सांगितलं जातं.
तुम्ही काल परवा चंद्रकांत पाटलांचं स्टेटमेंट हे वाचलं का नाही माहिती नाही. चंद्रकांत पाटील मंत्री आहेत, सत्ताधारी पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सांगितलं की एक वर्ष तरी कमीत कमी तुम्हाला वाट बघायला मिळेल. उद्याच्या चोवीस तारखेच्या पूर्वी आम्ही आरक्षण देतो या प्रकारची भूमिका साक्षात मुख्यमंत्र्यांनी घेतल्याच्या नंतर दुसरे त्यांचे ज्येष्ठ सहकारी सांगतात की एक वर्षसुद्धा आम्ही देऊ शकणार नाही. याचा अर्थ आज त्यांची सरळ सरळ फसवणूक या ठिकाणी केली. आणि एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला, माझ्या त्यावेळच्या मतदारसंघामध्ये बारामतीला देवेंद्र फडणवीसनी येऊन धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये सरकार आल्याच्या नंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये धनगरांना आरक्षण देतो ही घोषणा केलेली होती. त्याला आज आठ नऊ वर्ष झाली, त्याची पूर्तता त्या ठिकाणी केली नाही आणि धनगर समाजाची आज यातना कमी करण्याच्या दृष्टी काही प्रकारची पावलं टाकलेली नाही. आमचं सरकार होतं त्यावेळी अनेक काही निकाल याबद्दलचे घेतले. मला आठवतं की काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अन्य सरकारी या सगळ्यांनी ज्यावेळी सरकार बनवलं त्यावेळेला मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण द्यायचा निर्णय घेतला होता. आज दारिद्र्य असलेले समाज याची ज्यावेळेला आपण माहिती घेतो त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची संख्यासुद्धा मोठी आहे आणि म्हणून त्यांच्या त्या मुलांचं शिक्षण वाढवलं पाहिजे, त्यांना पुढं जायची संधी द्यायला पाहिजे आणि त्यासाठी आरक्षणाची आवश्यकता आहे. तो निकाल त्या ठिकाणी घेतला होता, पण सरकार बदललं गेलं, भाजपच्या विचाराचं सरकार आलं, त्यांनी तोही मुस्लिम समाजाला न्याय द्यायचा जो निकाल घेतला होता तो त्या ठिकाणी रद्द केलेला आहे.